प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात जुनी कोर्ट गल्लीतील गन गँगचा उगम, नदीमच्या घरात पिस्तूल आणि काडतुसे जप्त. 11 मे रोजी Ahilyanagar च्या मध्यवर्ती भागात जामा मस्जिद समोरील जुन्या कोर्ट गल्लीसारख्या गजबजलेल्या ठिकाणी एका इसमाने राहत्या घरातच प्राणघातक शस्त्रसाठा लपवून ठेवला होता. हे उघडकीस आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलिसांनी धाड टाकत गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करत गंभीर कारवाई केली. नदीम ग्यासुद्दीन शेख असे या संशयिताचे नाव असून त्याच्या घरातून 40,000 रुपयांचे गावठी पिस्तूल आणि 400 रुपयांचे दोन जिवंत काडतुसांचा साठा पोलिसांनी ताब्यात घेतला. ही कारवाई सकाळी 10 वाजता गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांच्या नेतृत्वाखालील पथकानं पंचांसमक्ष झडती घेतली. हॉलमधील जिना चढून पहिल्या मजल्यावरील खोलीतील कपाटात लपवलेले शस्त्र व काडतुसे सापडल्यानं मोठ्या गुन्ह्याच्या कटाचा संशय व्यक्त होत आहे. पिस्तुलाला चॉकलेटी रंगाच्या प्लास्टिक ग्रिप्स होत्या, तर काडतुसांवर पिवळसर धातूचे कवच असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी आरोपी नदीम शेख याच्याविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3/5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस करत असून गुन्ह्याच्या सूत्रधारापर्यंत पोहोचण्यासाठी अधिक तपास खोलवर नेण्यात येणार असल्याची माहिती आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक सेदवाड, सहाय्यक फौजदार Kotkar, police head constable Bhingardive Shaikh, police constable Nagare, police constable Shinde, police constable Gawade, Kajale, Pawar, Gade व तेहसीन शेख यांनी सहभाग घेतला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.